Shri Yantra म्हणजे काय? आज आपण श्रीयंत्राबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्रीयंत्राला मेरू Shri Yantra असेही म्हटले जाते. तर जगातील सर्व गोष्टी साध्य करण्यासाठी आणि भौतिक सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी श्रीयंत्राचा वापर हा प्रत्येकजण आजच्या काळात करतो. कारण प्रत्येकाला आपली इच्छा पूर्ण व्हावी असं खूप वाटत असतं की माझ्याकडे खूप पैसा आला पाहिजे, मला सर्व भौतिक सुखाची प्राप्ती झाली पाहिजे, माझा विवाह झाला पाहिजे, मला संतती उत्तम झाली पाहिजे, माझ्याकडे वाहन आलं पाहिजे, माझ्याकडे घर पाहिजे. ह्या प्रत्येक गोष्टीची अपेक्षा ही सगळ्यांना असते. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये Shri Yantra वापरून ह्या सर्व इच्छा पूर्ण करू शकता. तर ह्याला महामेरू Shri Yantra असेही म्हटले जाते. याची प्राणप्रतिष्ठा जी असते ही एक स्पेसिफिक दिवशी केली जाते आणि एक स्पेसिफिक पद्धतीने त्याची पूजा केली जाते. श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा करताना तुम्ही सर्वात आधी श्रीयंत्राला आदल्या दिवशी रात्री Gangajal मध्ये बुडून ठेवायचं आहे. सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, स्वच्छता करून घ्यायची आहे स्वतःची. आणि त्यानंतर ते Shri Yantra तुम्ही एका ताम्हणमध्ये घ्यायचं आहे काढून आणि त्या पंचामृतांनी श्रीयंत्राचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्रीयंत्रासाठी एक ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. कारण असं आहे की श्रीयंत्रावर हे अष्टलक्ष्मी वास करतात, म्हणून ओम महालक्ष्मी नमः हा मंत्राचा जाप करत करत तुम्ही श्रीयंत्राचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि नंतर स्वच्छ ते Shri Yantra पुसून घेऊन एका ताम्हणमध्ये तांदूळ ठेवा, त्यावर Shri Yantra ठेवा आणि एकवीस वेळा श्रीसूक्त म्हणत तुम्ही श्रीयंत्राला ॲक्टिव्ह करू शकतात. म्हणजे त्याच्यात ज्या अष्टलक्ष्मी आहे त्या तुमच्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतील. आणि देवघरामध्ये छोटासा चौरंग घ्या, त्याच्यावर एक लाल कलरचं कापड अंथरा, त्याच्यावर तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर श्रीयंत्राची स्थापना करा. तर हा, हा जो विधी आहे तो तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशीही करू शकता, दिवाळीच्या दिवशीही करू शकता किंवा इतर दिवशी जर तुम्हाला करायचा असेल, पौर्णिमा किंवा शुक्रवार हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. तर तुम्ही रोज श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर तुम्ही रोज किमान एक वेळा श्रीसूक्त वाचलं पाहिजे. श्रीयंत्राला एक केशरची काडी वाहणं गरजेचं आहे, एक चंदनाचं थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि शक्य झाल्यास अभिषेक करून जर हे केलं तुम्ही रोज श्रीयंत्राचं जर पाणी किंवा दुधाने अभिषेक करून जर तुम्ही त्याला ह्या गोष्टी वाहिल्या, चंदनाचं अत्तर लावलं आणि तुमची जी इच्छा आहे ती श्रीयंत्राच्या खाली तुम्ही लिहून ठेवली हिरव्या पेनाने तर तुमची ती इच्छाही पूर्ण होईल. पण हे ह्या सर्व विधी करण्यापूर्वी तुम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा चांगल्या प्रकारे केली पाहिजे, कुंकुमार्चन केलं पाहिजे आणि श्रीसूक्ताचा पाठ किमान एकवीस वेळा त्यावर झाला पाहिजे. त्यानंतर जर रोज तुम्हाला श्रीसूक्त वाचणं नाही झालं तर तुम्ही शुक्रवारी पाच वेळा श्रीसूक्त वाचलं पाहिजे आणि रोज जर वाचलं तर एक एक वेळा तुम्ही वाचायचं आहे. अष्टलक्ष्मी ज्या आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीयंत्रावरील हे उंचवटे अशा पद्धतीने कार्य करतात. सर्व आनंदमय. श्रीयंत्राच्या मधोमध असणारा जो बिंदू आहे तो सर्व प्रकारचे आनंद तुम्हाला मिळवून देण्यास मदत करतो. सर्व सिद्धिप्रद हे जो हा जो श्रीयंत्रावरील दुसरा उंचवटा आहे तो तुम्हाला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी मदत करतो. सर्व रक्षाकार, त्याखालील आठ त्रिकोण रचना असलेला हा उंचवटा सर्व बाजूंनी तुमचं रक्षण करणारा असतो. म्हणजे कोणतीही संकट तुमच्यावर येऊ द्या, तुमची रक्षा श्रीयंत्राची ही जी उंचवटा आहे तो करतो. सर्व रोगहर, सर्व साध्यकारक, हे खालचे दहा त्रिकोण हे सर्व सुइच्छा प्राप्त करून देण्यास मदत करतात. सर्व सौभाग्यकारक, त्या खालचे चौदा त्रिकोण हे सर्व प्रकारचे सौभाग्य तुम्हाला निर्माण करून देतात. सर्व संक्षोभण, त्या खालचे आठ पाकळ्यांचे दल हे सर्व विजयी प्राप्त करून देतात. आणि आठ व नऊ त्रिलोक्य मोहन, त्या खालचे जे वर्तुळ व चौकोन ही आहे ती आपली छाप ही इतरांवर पाडून आपली सर्व कामे पूर्ण करून देतात, सर्व इच्छा पूर्ण करून देतात. श्रीयंत्र हे वापरताना बारा राशीवाल्यांनी श्रीयंत्राचं पूजन कसं केलं पाहिजे, तर मेष आणि वृश्चिकवाल्यांनी मसुराची डाळ वाहिली पाहिजे, तूळ आणि वृषभवाल्यांनी दही वाहिलं पाहिजे किंवा दूध किंवा तांदूळ वाहिलं पाहिजे. मिथुन आणि कन्यावाल्यांनी साखर दूध एकत्र करून वाहणं गरजेचं आहे. कर्कवाल्यांनी फक्त दूध व्हायचं आहे, सिंहवाल्यांनी केशर व्हायचं आहे, धनु आणि मीनवाल्यांनी हरभऱ्याची डाळ व्हायची आहे आणि मकर आणि कुंभवाल्यांनी उडीद किंवा उडदाची डाळ व्हायची आहे. आणि ज्या गोष्टीत तुम्हाला बरकत हवी आहे, समजा तुम्हाला पैशांमध्ये बरकत हवी आहे, तर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी श्रीयंत्राच्या खाली तुम्ही चिल्लर, सुट्टी नाणी किंवा तुम्ही नोटा ठेवू शकता आणि त्यावर कुंकुम अर्चन करून श्रीयंत्र त्यावर ठेवून तुम्ही पाच वेळा किमान श्रीसूक्ताचा पाठ करू शकता आणि पुढच्या शुक्रवारी तेच पैसे श्रीयंत्राच्या खालचे घेऊन ते तुम्ही मार्केटमध्ये वापरू शकता. तुमच्या पैशांमध्ये खूप वाढ होईल. तुम्हाला ज्या गोष्टीत बरकत हवी आहे ती गोष्ट श्रीयंत्राच्या खाली ठेवा. धान्यात हवी आहे, ज्या धान्यात हवी आहे ते धान्य ठेवा. कपड्यांमध्ये हवी आहे त्या कपड्यांच्या कपाटात दोन मिनिटं ठेवा, परत देव देवघरात आणून ठेवा. ज्या गोष्टीत बरकत हवी आहे ती गोष्ट श्रीयंत्राच्या खाली तुम्ही ठेवू शकता. इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, हिरव्या पेनाने कागदावर इच्छा लिहून त्या खाली ठेवू शकता. श्रीयंत्र हे तुमच्यासाठी सर्व बाजूंनी काम करते. धनलाभ, विवाह, आरोग्य, वाहन सुख, वास्तुसुख, सगळ्या प्रकारची सुख तुम्हाला श्रीयंत्रामुळे मिळू शकतात. योग्य पद्धतीने त्याचं पूजन करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.